विविध प्रलंबित मागण्यांसाठी धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील परिचारिका कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीनं राज्यभरात एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं केलेल्या मागण्या प्रलंबित असून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी राज्यभरात संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील 300 परिचारिका कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले असून यावेळी त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. सातव्या वेतन आयोगासंदर्भात बक्षी समितीनं दिलेला अहवाल अन्यायकारक असून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, आधी परिचारिकांना केंद्राप्रमाणे परिचारिका भत्ता लागू करावा, तसेच कंत्राटी भरती रद्द करावी अशा मागण्या यावेळी संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत.
नमस्कार. आजपासून महाराष्ट्रातील तमाम परिचारिका या संपावर जात आहेत. याचे कारण असे की महाराष्ट्रातील परिचार्य संवर्ग हा दिवस रात्र इमानीद्वारे रुग्णसेवा देत असतो. इमानीद्वारे रुग्णसेवा देऊन देखील आमच्या गेल्या 8 ते 10 वर्षापासून अनेक मागण्या प्रलंबित आहेत. सदर मागण्यांसाठी साधारणतः 1.5 ते 2 वर्षापूर्वी आम्ही 8 दिवस संप केला होता व या संपाच्या अंती तडजोड होऊन महाराष्ट्र शासनाने आम्हाला सर्व मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते व त्या आश्वासनांवर विश्वास ठेवून आम्ही संप मागे घेतलेला होता. परंतु आज ते आश्वासन देऊन 3 वर्ष झाले व आमचे राज्याचे पदाधिकारी वारंवार मंत्रालयात जाऊन त्याचा फॉलोअप घेत आहेत, तरी देखील शासन त्यांना दाद देत नाही व परिचारिकांच्या अनेक मागण्या या वर्षानुवर्ष प्रलंबित तशाच पडलेल्या आहेत. त्यामुळे नाईलाजास्तव आज आम्हाला हा संप करण्याची भूमिका घ्यावी लागत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला नर्सिंग अलाउन्स, कोविडमध्ये आम्ही दिवस रात्र काम केलं, जीवाला धोक्यात घालून आम्ही रुग्णसेवा दिली व आम्ही कायम जीव धोक्यात घालून रुग्णांना सेवा देत असतो 24 तास. त्या आम्हाला केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे नर्सिंग अलाउन्स मिळावा ही गेली आमची 15 ते 20 वर्षापासूनची मागणी आहे. नर्सिंग अलाउन्स मिळावा.